Y T studio हे ॲप का बनवलेलं आहे? हल्ली खूप व्हायरल होत चाललं एक व्हिडिओ की सतत Y T studio open केल्याने channel dead होतो. बरेचसे हिंदी youtube चॅनल्सवर मी गेले आठ दिवस झाले व्हिडिओ पाहतो आहे आणि मराठी चॅनेलवर देखील असे काही व्हिडिओ आलेत, परंतु सतत Y T studio open केल्याने खरंच आपला channel dead होतो का, हे विचार करण्याची गोष्ट आहे. आता Y T studio हे ॲप का बनवलेलं आहे की बाबा आपण आपला जेव्हा व्हिडिओ टाकतो, एखादा व्हिडिओ अपलोड करतो यूट्यूबवर, तेव्हा त्याला आपण किती कालांतराने किती व्ह्यूज झाले किंवा सबस्क्रायबर किती वाढलेत किंवा चॅनेलला कुठे काय प्रॉब्लेम आला आहे ते आपण पाहत राहतो. आणि या सर्व गोष्टींसाठीच Y T studio आहे. त्याच्या एखादा पोस्टर स्टुडिओ असतो, फोटो स्टुडिओमध्ये आपण जातो तर तो जो फोटो स्टुडिओवाला आहे तो कंटिन्युअसली फोटो क्रॉप कर, हे कर, ते कर, म्हणजे तो सतत त्याची प्रोसेस चालू असते काही ना काय. मग वाय टी स्टुडिओवर देखील आपण आपला जो व्हिडिओ अपलोड केलेला असतो त्याला आपण कंटिन्युअसली सतत सतत त्याच्यात काय कमी आहे किंवा कशा प्रकारे ते जे टायटल्स, टॅग वगैरे काय कमी पडले ते आपल्याला तिथे माहिती भेटते. त्यामुळे आपण Y T studio continue open करत होतो. मला तरी असं काही जाणवलं नाही आणि मी ते व्हिडिओ बघून देखील Y T studio पुन्हा पुन्हा ओपन करणं सोडत नाही. म्हणजे अंदाजे तासाभरानंतर, दोन तासाभरानंतर मी असा एखादा व्हिडिओ अपलोड केला का पाहत राहतो की बाबा व्ह्यूज किती वाढलेत किती नाहीत. आणि जर काही प्रॉब्लेम जाणवला तर मी परत दुसऱ्या आपल्या youtube चॅनलवर इतर जे चॅनल आहेत त्यांचे सेम व्हिडिओ जे असतात मी बनवले आहेत त्याच्यात जे टायटल्स दिलेले असतात किंवा जे हॅशटॅग असतात किंवा ज्या कीवर्ड असतात ते चेक करतो आणि मग त्याचा वापर देखील मी पुन्हा Y T studio open करून त्यात एडिट करून ॲड करण्याचा प्रयत्न करतो. तर Y T studio हा ॲप आपल्या कामासाठी आणि आपण त्याच्यात खूप काही शिकण्यासारखं आणि त्याच्यात आपण बदल घडवून घडवून आपला जो व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे त्याला आपण अजून चांगल्या प्रकारे कसा प्रमोट करा, अजून चांगल्या प्रकारे कसा लोकांसमोर जाता येईल याच्यासाठी तो Y T studio app आहे. आणि Y T studio app मला तरी असं जाणवत नाही की पुन्हा पुन्हा ओपन केल्याने काही प्रॉब्लेम्स होतील, कारण लोकं बोलतात की व्ह्यूज कमी होतात, चॅनल डाऊन होतो, dead होतो. आता मी जेव्हा पण हा ॲप आला, ॲप म्हणजे सुरुवातीला नव्हता ॲप, मला वाटतं पाच सहा महिने किंवा पाच सहा महिने झाले असेल Y T app open करून किंवा वर्ष दीड वर्ष, तर मी कंटिन्युअसली हा ॲप वापरतच असतो. यूट्यूबचा जो मेन आहे youtube, तिथनं मी व्हिडिओ अपलोड देखील अपलोड जरी केला तरी एडिटिंग करायला मी वाय टी स्टुडिओवरच येतो. आणि Y T studio app कित्येकदा ओपन करून देखील मला असं नाही वाटत की काही फरक पडतो आहे म्हणून. तर ह्याच्या बातम्यात एखादा व्हिडिओ कसा काहीतरी नवीन टॉपिक पाहिजे जेणेकरून व्हिडिओ व्हायरल झाले पाहिजेत आपले. कारण यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड कसे करावे, व्ह्यूज कसे वाढवावे, असे अनेक चॅनेल ह्या या प्रकारचे व्हिडिओ कंटिन्यूसली चालू आहे चालू आहे चालू आहेत. ते काहीतरी कुठेतरी जुनं झाल्यासारखं वाटतं, तर नवीन काहीतरी टॉपिक मिळावा म्हणून हा विषय निवडला गेला की बाबा Y T studio app पुन्हा पुन्हा ओपन केल्याने channel dead होतो आणि हा व्हायरल देखील झाला. त्यामुळे आता ज्याला बघा तो या विषयावरच आपापले व्हिडिओ बनवतात की बाबा, आणि टायटल असे देतात की बाबा लोक इंटरेस्ट घेऊन वाचतात त्याच्यात आणि त्याच्यात पुन्हा जातात व्हिडिओ बघायला. तर मला तरी असं काय वाटत नाही. मी ते व्हिडिओ जरी बघितले असेल तरी मी Y T studio app पुन्हा पुन्हा ओपन करणं काय बंद केलेलं नाही आहे, चालूच राहतो. आता दोन दिवसापूर्वीचाच मी व्हिडिओ अपलोड केलेला होता डोंबिवली मानकोलीचा. गेले कित्येक महिने मी तिकडचा व्हिडिओ बनवला होता, पण आत्ता बनवला होता. सध्या माझे क्रिकेटवर्स किंवा इतर ठिकाणी जे फिरतो त्याचे व्हिडिओ चालू आहेत, पण त्याला त्या व्हिडिओजना इतके व्ह्यूज नव्हते येत जितके व्ह्यूज आता या दोन दिवसात मानकोली डोंबिवली ब्रिजला आलेले आहेत. कमीत कमी तीन हजारच्या वरती व्ह्यूज झालेले आहेत दोन दिवसात. यापूर्वी देखील डोंबिवली मानकोली ब्रिजला जे मी व्हिडिओ बनवलेत त्यांचे व्हिडिओज खूप चालले होते आणि आता हा देखील चाललेला. आणि वाय टी स्टुडिओ ॲपमुळे मी कंटिन्यू चेक करत होतो बाबा किती व्ह्यूज वाढत आहेत, किती सबस्क्रायबर वाढत आहेत. आणि Y T studio app पुन्हा पुन्हा ओपन केल्याने काही एक फरक पडत नाही आहे, जे आहे ते क्लिअर आहे. तर याचं काय टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही Y T studio app पुन्हा पुन्हा ओपन करत जा आणि तुमचे व्ह्यूज किती वाढलेत, सबस्क्रायबर किती वाढले, तुमचा वॉच टाईम किती होतो, हे सर्व तुम्हाला जर तिथे कंटिन्यूस सतत सतत भेटत असेल तर ओपन करायला काय प्रॉब्लेम आहे. आता बाकी जास्त काय बोलत नाही, कारण तुम्हाला समजलंच असेल. असो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि हो, चॅनलवर नवीन आले असल्यास सबस्क्राईब नक्की करा. पण सबस्क्राईब केल्यावर बेलचा जो आयकॉन आहे त्याला टॅप करायला विसरू नका, कारण ते टॅप केल्यावरच तुम्हाला माझे येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स म्हणजे माहिती भेटत जाईल. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान.